नमस्कार मंडळी, बऱ्याच दिवसांनी आपण भेटतो. मध्ये काही दिवस व्लॉग्स वगैरे काहीच झाले नाही, त्याचा कारण एक होता असो, पण त्या कारण गेल्यानंतर आता परत एकदा फ्रेश मूडमध्ये आपण भेटतो आणि त्याची दोन कारणं असतात. तर पहिला कारण, एक दागिनो घातले तो तुमका दाखवचा. दिसलं तुमका? एक नवीन खरेदी आपल्या व्लॉग्ससाठीची. बरेच दिवस म्हणते दाखवेन दाखवेन, तर माईक मी घेतलेलो आहे आणि असं ह्यो काहीतरी हायो या कंपनीचो आणि त्याच्याबरोबर दोन माईक आहेत, एक अजून एक्स्ट्रा हा आणि तेका चार्जर हा. तर जेव्हा कधी माका दुसऱ्याबरोबर बोलताना लागा तर याच्यासाठी मी ते दोन असलेलो माईक मी घेतले. आणि तशी माईकची गरज माका लागना नाही, कारण माका तसो नॉईज किंवा गडबड असो त्रास नसता. असलोच तर ह्या चिमणी पाखरांचोच असता, त्यांची चिवचिव असता आणि बऱ्याच लोकांका ती आवडता, त्याच्यामुळे मी ते थोडीशी त्याच्याकडे दुर्लक्ष करते. पण जेव्हा मी गर्दीच्या ठिकाणी जाईन, जसं की मी मुंबईत गेलेले मागे, तर अशा गर्दीच्या ठिकाणी माका गरज पडात म्हणून मी माईक घेतलेले असत. तर अशी आपली एक नवीन खरेदी, ही एक गोष्ट झाली. आणि दुसरी गोष्ट अशी तुमच्याबरोबर शेअर करूची की एक गोष्ट सहज वाटेत येता येता दिसली आणि ती गोष्ट बघून बालपण आठवला. आजकाल कोणी तुमका जर म्हटला की तुमका एक देवान आशीर्वाद दिलो आणि सांगितलं काय हव्या ता माग, तर आपण पटकन काय मागू, तर आपण लहान होऊ परत. कारण प्रत्येकाची इच्छा असता मोठा झाल्यानंतर. लहान असताना वाटत असता, जसं माझं झेल म्हणता, आई मी कधी मोठा होणार, कधी मोठा होणार. पण मोठा झाल्यानंतर वाटतं की आपण लहान होतो तेच बरा होता ना. तर एक गोष्ट लहानपणीची दिसली, ती पण तुमका दाखवची हा. तर त्याच्या आधी एक किस्सा सांगते. त्या दिवशी आम्ही बाहेर चाललेलो आणि बहीण होती माझी, मोठा ताईसोबत होता. तर तिथे ना वाटेत ती मधाची फुला दिसली. आता ती पण तुमका कोणाक माहीत असतात तर सांगा हां. अशी लाल रंगाची, असं तेका एक फुगीर भाग असता आणि असं टोकेरी असतात, लाल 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 चुटूक असतात आणि त्याच्यात ना मध असता, गोड लागतं एकदम. तर तो फोडून खाल्लो ना तर इतको छान लागता ना. तर ती दिसल्याबरोबर मी पटकन सांगितलं, अरे अरे हे बघ हे बघ, त्या मधाची फुलं आहेत वाटतं, थांबा थांबा आपण काढूया आणि खाऊया. तर ताई म्हणतं तुका, म्हटलं तुका माहिती आहेत गो ही फळ? तर त्याची रिॲक्शन अशी होती की नाही बाबा आपल्याक माहिती कसली मधाची फुलं. आणि त्यांनी सांगितलेली गोष्ट माझ्या बाबतीतली सांगते की म्हणजे असा फिरणं, हडे काय आहे का काय म्हणतो ते कसली गोष्ट बारीक, ह्या सगळ्या मी तुझ्यावर सोपवलेला होता लहानपणापासूनच, कारण आमचं बालपण भटकण्यातच गेला, हे सगळे गोष्टी बघण्यात गेला निसर्गातले. आणि असे असा स्वच्छंदी बालपण असल्यामुळे ता आपल्या मुलांका पण बहु गावाक हया असा वाटता. आणि गावात रावल्यामुळे थोडासा आमका तर शक्य हा अजूनही की माझ्या मुलांका मी हे सगळे माझ्या बालपणीचे गोष्टी दाखवू शकते, जे आपण आता म्हणतो ती जेन झी जी मुलं असत तेंका. आपण 90च्या शतकातली 90s किडवाली मुलं असो, जर जे कोणी असे असत 90s किडवाले आणि ज्यांनी कोणी हे सगळे गोष्टी अनुभवलेत, त्यांनी आपले अनुभव नक्की कमेंटमध्ये शेअर करा. आणि ती जी गोष्ट असा एक गमतीदार, ती काय असा ती मी तुमका दाखवते, कारण ह्या सीझनमध्येच घडता ही गोष्ट. आम्ही लहानपणी खूप करत असू. तुम्ही पण करत होतास की नाही तर माका कमेंटमध्ये सांगा. तर आधी मी माझ्या लेकरांका घेतय आणि जाते तिकडे, तुमका दाखवते की काय गंमत असा. चला, दाखवणार आहे, गंमत दाखवायची आहे ना म्हणून घेतलंय. तर मंडळी, गंमत काय दाखवते तुमका. आता सीझन सुरू झाला फणसाचो वगैरे आणि इकडे कुवरे लागले आहेत आणि ते कुवरे जे असत ना त्याच्यात काही ना फणस असतात ते खराब होतात आणि ते असे दिसतात. हे बघा, दिसला? हा दिसला तुला? हे काय आहे?
फणस.
फणस आहे, पण तो खराब झालाय, हो की नाही? तर आम्ही लहानपणी काय करायचो माहिती आहे? कोण कोण करत होता सांगा हा. आम्ही लहानपणी काय करू माहिती आहे, तो काढायचो आणि त्याचं ना त्याचं काळो झालो ना, मी आधी काढते. हा, माझ्या हाताक लागतला आणि मग तुटतलो तो. नाही तुटणार.
दे.
थांब थांब, हातात नाही लगेच घ्यायचा. तर ह्याचा जर काळी काजळी आहे माझ्या हाताक लागली, इकडे वरती दिसता तुमका, ही काजळी अशी लागता. मग आम्ही काय करायचो, हळूच दुसऱ्याच्या पाठीवर ह्याचं डाग पाडायचो, असं म्हणजे मारायचा, कळलं? आणि हा, म्हणजे असं मस्ती, मजा मस्ती असं आहे नाही असायचं आता. पण ते तुमका मी दाखवते. त्याच्यासाठी की नाही मी एक खराब कपडा आणले. पोरग्यांचे कपडे खराब करूया नाहीत, माका धुचे लागतले. थांबा, मी खराब आणलाय कपडा. हां दादा, हळू मारे, तुटू देऊ नकोस हा. थांब, दिसत नाहीये, उजेड नाही दिसत आहे. आणि इकडे राहू बी अशी, हां अशी राहू नत, तू बघू नको, तुला नंतर दादाच्या मारताना दिसणार. हां हां, तो बघ, <laughs> बघितला? दिसला? तो दादाच्या दाखवते, दादाच्या दाखवते, तू दादाच्या कर. हळू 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 हळू, थांब थांब, त्याला माती लावलीस, माती लावलीस. हा कर, हळू हळू हळू. <laughs> बघितलं, दादाने मारलेला मोठा आला, आता माती पडली ती खाली. तर अशी एक गंमत हा फक्त, ज्यांनी कोणी लहानपणी अशी गंमत केली हा, अशी मस्करी केली हा, त्यांनी कमेंट नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करून टाका. इकडे चांगले कुवरे लागले ते पण मी तुमका दाखवते, म्हणजे कुवऱ्याची भाजी कोणाकोणाक आवडता ते सांगा. हे बघा, मस्त लागलेत. आणि हे जरा मोठे झाले खावच्या सारखे, काय याची भाजी करू खई.